विकास सेवा सोसायटीने चुकीच्या पद्धतीने वारसाकडून सहा लाख रुपये वसूल केले, त्या निषेधार्थ तहसील कार्यालयासमोर उपोषण. खेड बुद्रुक येथील विकास सेवा सोसायटी लिमिटेड यांनी एकाच नावाच्या दोन व्यक्ती आहेत हे माहिती असून सुद्धा तत्कालीन सचिव सतीश माने यांनी सभासद सदाशिव मारुती माने काटेवाडी खेड बुद्रुक हे कर्जदार नसताना त्यांच्याच नावाच्या दुसऱ्या व्यक्तीने घेतलेलं कर्ज पहिल्या सभासदाच्या वारसाकडून सोसायटीने सहा लाख रुपये वसूल केले. हे बेकायदेशीर असल्याने घेतलेली सहा लाख रुपये व्याजासह परत आम्हास मिळावे. वारस गणेश माने यांनी परिवारासमवेत दोन जूनपासून तहसीलदार कार्यालय खंडाळा येथे उपोषणास बसले आहेत. या गोलमाल प्रकरणी अधिकाऱ्यांनी सखोल चौकशी करून वारसाला न्याय मिळवून द्यावा, नाहीतर न्याय मिळेपर्यंत उपोषण करणार असल्याचं गणेश माने यांनी म्हटलंय. खबर गावाकडची, उपसंपादक दिलीप वाघमारे, लोणंद.
नमस्कार, माझं नाव गणेश सदाशिव माने, राहणार खेड बुद्रुक, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. हे माझा एक अन्याय झालाय. अन्याय सोसायटीनं असा केलाय की आमच्या मानेंच्यात एका नावाच्या दोन व्यक्ती एका नावाच्या दोन व्यक्ती असतात. ते कर्ज सोसायटीनं आमचे वडील दोन हजार पंधराला वारले, त्याच्यानंतरनं सोळाला त्यांना माझ्याकडून वसुलीच्या संदर्भातनं त्यांचा माणूस घरी पाठवला. तर त्या क्लार्कला क्लार्कला मी म्हणलं बाबा मला कर्ज जाऊ कर्ज जाऊ आणि मग मला काय ते वसुली माग. तर तेव्हा क्लार्कला मी माघारी लावलं डायरेक्ट सतीश बापू माने सचिव खेडबुद्रुक का सेवा सोसायटी या सचिवानं मला बेकायदेशीर दमदाटी देऊन त्यांना माझ्याकडून एक लाख अठ्ठ्याण्णव हजार बँकेतनं रोख कॅश त्यांना मी देऊन अशा स्वरूपानं माझ्याकडून वसूल केले. तर त्या संदर्भातनं पर्यंत मी त्याला पावत्या मागाय गेलो तर त्या पावत्या मला दिल्यात. दिल्याचं असताना त्या पावत्या मला दिल्या नसताना खोटा बोलून माझ्या त्यानं दबाव आणून तुला काय करायचं ते कर, पावत्या तुला दिल्यात. तर मी त्या पावत्या आपल्या डुप्लिकेट त्याला म्हणलं दे बाबा, डुप्लिकेट त्यानं पावत्या मला त्याकडून मी भांडवून घेतल्या. अशा स्वरूपानं माझं प्रत्येक वर्षी ऊसाच्या बिलातनं काटायला सुरुवात केली. मी प्रत्येक वेळेला दरवर्षी ऊसाचं बिल काय येईना म्हणून कारखान्यावर जायला लागलो. ऊसाचं बिल बँकेत गेलो तर बँकेत दावाना ती या ते सोसायटीत म्हणायची जाऊन बघा, तर सोसायटीनं कट करून घेतल्यात. मग त्याला मी विचारलं बाबा माझं बिल का कट करून घेतो, तर ते म्हणायचं की तुझ्या वडिलांना कर्ज काढलंय ते आम्ही कापून घेतोय. अशा माझ्या दबाव प्रत्येक वेळेला प्रत्येक वेळी त्रास देऊन माझा सहा लाखाचा दोन लाख रुपये माझे कॅश भरून घेतले आणि चार लाख रुपये आज हे माझ्या ऊसाच्या बिलातनं कट करून घेतले. मला असा एवढा आंतरिक त्रास झाला, माझ्या कुटुंबाला त्रास झाला. माझ मला एवढा त्रास म्हणजे माझ्या पोरांचा एक विषय सकट गेला ह्या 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 प्रकरणामुळं. तर मला ह्या गोष्टीचा न्याय मिळावा, माझी अशी प्रशासनाला दाद आहे. मला न्याय नाही मिळत तोपर्यंत मी इथनं उठणार नाही. माझ्यावर एवढा अन्याय झालाय, माझ्या कुटुंबावर अन्याय झालाय. माझं आज सोळापासून आज नऊ वर्ष झाली की माझ्या एवढ्या जीवाला पण एवढा त्रास झालाय की भयानक त्रास एवढा मी सहन करून घेतलाय. ह्या ह्या त्रासाचा मी कंटाळून काय वेळी मला नाही न्याय न्याय मिळाला तर मी ह्याचं आत्महत्या सकट करू शकतो. तर माझ्या आत्महत्यानुसार माझ्या कुटुंबांना तरी न्याय मिळावा.
राहणार खेड बुद्रुक. अं, माझे पती सदा हे गणेश सदाशिव माने हे इथं उपोषणाला बसलेले आहेत. आणि एक माझे सासरे सदाशिव मारुती माने हे एका नावाच्या दोन व्यक्ती असल्यामुळे मा आमचा गट नंबर नसताना सोसायटीने आम दुसऱ्याच्या गटावलं कर्ज आमच्याकडून फेड प म्हणजे वसूल करून घेतलेले आहे. तर हे आमची गेलेली जी रक्कम आहे ना, ते सोसायटीनं ते आमच्या आम्हाला व्याजासकट परत द्यावी. आणि जोपर्यंत ही रक्कम देत नाही तोपर्यंत इथनं आम्ही हलून जा म्हणजे उठणार नाही.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.